रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी मदमत सारंग या रागातील गोड अभंग आपण घेणार आहोत. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. अभंग म्हणण्यापूर्वी आरोह अवरोह म्हणून दाखवतो. नी कोमल आहे तर आरोह अवरोह पहा, त्याचा त्रिकोण करता आला तर जरूर करा, मागे तुम्हाला शिकवलेलं आहेच. तर आता आरोह अवरोह. सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. पुन्हा एकदा सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख. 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 पहा विठोबाचे मुख. पहा विठोबाचे मुख. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
कवी ऐका रे कान माझ्या गुण तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम
विठोबाचे. मना तेथे धाव घेई राहे विठोबाच्या पायी. मना तेथे धाव घेई राहे विठोबाच्या पायी. मना तेथे धाव घेई राहे विठोबाच्या पायी. मना तेथे धाव घेई राये विठोबाच्या पायी. राये विठोबाच्या पायी, राये विठोबाच्या पायी. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
तुका म्हणे जीवा नको सोडूया केशवा. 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 नको सोडूया केशवा, नको सोडूया केशवा. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. गोड नाम विठोबाचे. गोड नाम विठोबा.